काय नाव गावात गेलतो, तुमच्या घराच्या पसनं यायला लागलो होतो.
गावात गेला, घराच्या समोर वाटच आहे ना.
हा, तुमच्या घरी गेलतो, वहिनी एकट्याच गाठ पडल्या होत्या.
हा, घराकडे गेला. तू पण गेलता काय बायकोकडे?
काय वर्गणीसाठी तुम्ही कुठे तरी गेलता मग?
आ घरातली बाकीची काय जळाली ती काय?
हा, वहिनी एकट्याच होत्या, घरी कोण नव्हतं. तुम्हाला विचारलं, वहिनी म्हणले सर्व गावात गेले. ती म्हणली काय तर पावट्या वर्गणीसाठी पाडायला लागला.
हा, वर्गणीसाठी हिंडतोय मी. होय होय होय, फिरतोय.
मग तिथनं माघारी फिरायला लागलो होतो.
फिरायला लागला माघारी.
तेवढ्यात वहिनी मला म्हणली, दाजीबा दाजीबा आलाय का, आलाय कसं चाललाय कसं म्हणली.
काय म्हणली? दाजीबा दाजीबा. बरोबर आहे बाबा, माणसाचे माणूस की म्हणजे चहाच्या कपात असती. एखादा चहा घ्या, गलासभर पाणी घ्या, दोन शब्द बोला आणि निघून जावा.
हा, मला म्हणली आलाय कसं चाललाय कसं म्हणली, आल्यासारखं थोडं करून जावं म्हणली.
बरोबर आहे बाबा. ए काय करून जावा?
जेवण रे.
अरे मग जेवणाचं नाव घे के. ए लबाटे, सरपंच सरपंच तसला गावचं गावकरी सुद्धा सरपंचावानी वागायला लागले आता.
अहो जेवणाचं नाव मागण्यात घेतोय की,
अरे मागणं कशाला, फुडणं घे के.
बोलून मागणं नाव घेत होतो रे.
अरे मग तसं म्हण की जेवण करा आणि जावा.
जेवणासाठी जेवणासाठी बोलवलं रे. म्हणले आल्यासारखं जेवण करून जावा.
हा,
मी पण आहे काय केली नाही, लगेच चढलो जिन्यावर जिन्यावर.
काय केलं? अरे मग इजा गुडघ्या इतकं पाय नरड्यात घालीन बरं का तुझ्या मी.
अरे कसा बसलाय रे माझा, त्यामुळे आवाज पाड दिसणं बाहेर यायला
अरे मी आहे का नाही दुसऱ्या मजल्यावर आहे आणि जिन्यावरनं चढून जावं लागतं या.
हाय का नाही? जायला कुठलं रोड आहे? जिन्यावरनं जायला.
बरोबर आहे, पण तू माडीवर जिना चढला म्हण की, माडीवर चढून घरात गेलो तुझ्या असं म्हण की.
हा, जिन्यावर चढलो.
हा,
अरे काय रूम, एक नंबर घर बांधले काय, एसी रूम आहे.
ए ईश्वर, मी पाठीमागच्या बारीला सरपंच पदाला उभारलो होतो.
हा,
दोन तीन टेंडर घेतली, त्याच्यामध्येच घर बांधलं. या गावचा विकास सगळा जिरवलाय मी.
देवळ पाडून सुद्धा काय एक नंबर घर बांधले.
देवळ पण पाडलं.
पण काय गेलो लागा ती तुझ्या आईची गादी ती आतरलेली आतमध्ये, ती लग्नात दिली म्हण.
हा मग हा सास आईनं, हा आईनं घेऊन दिली.
हा
काय झालं, सासऱ्यानं नुसता दिवाना दिला आणि माझ्या आईनं गादी दिली.
हा हा ती गादी होती मऊ जार गादी, डेऱ्यातलं गार जार पाणी पिलो.
हो लय लय. अरे एकदा जर बसलं तर चार वेळा उड्या मारतोय त्याच्यावर.
काय पाच मिनिटात तर झोपलोच.
इशी रूम आहे ना, झोप लागणारच.
हा झोपलो. परत ना तुझी बायको आली, मला म्हणली दाजीबा पाचच मिनिटं थांबा म्हणली, तुम्हाला जेवण बनवून आणती म्हणली.
आली हा, म्हणजे घरात जेवण पहिलं होतं ती शिल्लक. आम्ही शिळं खात नाही ग.
आणि झोपूनच गेलो मी.
हा, झोपून गेला तू.
पाचच मिनिटात तुझी बायको आली, मला म्हणली दाजीबा दाजीबा उठा उठा,
आली, दाजीबा दाजीबा उठा.
तुमचं ताट केलं.
कशाचं ताट केलं?
जेवणाचं रे.
अरे मग जेवणाचं ताट म्हण केला काय?
अरे मागणं नाव घेतोय की जेवणाचं.
अरे मागणं नको, फुटलं की रे.
अरे गॅप पडतोय रे बोलण्यात.
अरे तू गॅप पाडू नको, तुझ्या गॅपनं मी डाबरी सोडून कच्या रोडला पळतो या.
अरे जेवणाचं ताट करतो म्हणले रे.
अरे मग जेवणाचं ताट केलं दाजीबा असं म्हण केला का?
हा, जेवाय बसलो, काय पाची पकवानाचं जेवण.
हा,
माझ्या अंदाजे एक पकवान जास्तच होत.
म्हणजे सहा पकवान मग मला कधी दिलं नाहीये.
हा, दोन लाडू होत दिवाळीच.
असं लेकराने साधाडीत आपलं फेकलेलं कुठेतरी दोन लाडू.
दोन लाडू होत, दिवाळीतलं जेवण होत.
हा,
एक करंजी होती.
मला काही कुठलं जेवण सांगतोय मलाच काय कळणार.
अरे पाची पकवान जेवण तुझ्या घरातलं जेवण तुला माहित नाही, मला कसं माहित पडलं?
अरे लाडू एक असलेलं कुठंतरी सापडलेलं, पण करंजी कुठं आली?
अरे ती पाची पकवान जेवण मी निरीक्षण करून बघितलं रे, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात आलं.
बर,
एक करंजी होती आणि त्या साईडला तुमची केलेली चपाती होती.
हा, आता काय अवघड झालंय. बंडभाऊ गोळ्या आहेत का तुमच्याकडे? मलाच गोळ्या खायची पाळी आली आता.
आणि ती जेवण बघून मी पण बेदरलो रे.
बर,
आणि त्याच्याच कडेला शापूची भाजी होती कटलेली.
त्या चपातीवर
हा, साईडला ठेवली होती.
आता ही वाट सोडायला लागलाय राजा. आई काय आता अवघड झाले, माणसात सांगायची गोष्ट नव्हे.
हे असं असते बघा लबाटे, ह्याच्या मनात कपाट यायला लागले.
आ तुझ्या पोटात काय टेबल खुर्च्या नाही त्या काय?
आता लागा बिचारी माऊलीने जेवाय बोलवलं तर मला,
बर तू काय केलं मग?
मी काय ती दोन लाडू धरलं.
धरलं
आता
दोन्ही एकदम
आता खायचं म्हणल्यावर आता माग काय सारायची गरज आहे.
होय की, बरोबर आहे.
दोन लाडू धरलं आणि लगा ताकदीनं दाबलं तरी फुटाय तयार नाही,
दाबलं. आम्ही त्यात फेविक्विक टाकून बनवत असतोय र.
लय घट होत.
हा, ठेवलं,
ती साईडला ठेवलं, करंजीला हात लावतोय तर फुटली, मधनं चिरली.
फुटली नरम असेल असं.
करंजी पण ठेवली साईडला.
हा, मोडलं.
चपातीचा एक तुकडा मोडला, जेव्हा शापूच्या भाजीवर राटावून तावजी दिला.
आईच्या कोंबड्या इसकाटल्या तुझ्या.
सगळं म्हणतो शापूची भाजी इकडे तिकडे सरली आणि चपातीवर रट्टा गेला. कोणची चपाती होती ग?
अरे ह्याच्या घरात जेवण बनवलेलं मला
परत सरपंच तुमच्या नादाला लाग पोर जर हिंडली ना मी असा धरीन बर का परत.
हा, उलटा एकाला दोघा दोघाला तिघ झाले.
हा उलटा बाद झाला माझ्या घराचा पंचनामा.
त्याची मनात तीन तिरकोट आणि काम बिरकोट.
मिरकोट होत नसतो.
तिघाच्याने काही काम होते का? आपल्या जीवा भावाचा मित्र गोविंद पाटोळे, त्यांना बोलवा लवकर.
कोण हो? हा बरोबर. हो गोविंद पाटोळे पंढरपूरकर. अरे राम.
आईला तोंडाचा वास सुटलाय, गु खाल्लायस काय रे?
काय मी काय म्हणतोय का?
गली बोळात भांडायला लागले की.
आ, याच्या एकट्यामुळे गावात सगळी भांडणं लागली.
काय भाजी काय मार खायचं लायसन काढलं.
ए, ए, ए.
काय बसून खायचं काढलं.
सगळं भेटत असताना तोंडाचा वास आलाय. गु खाल्लं का म्हण- आम्हाला एवढा.